नागिन म्हणजे अंगार करते लई.
हाव काय?
मग लई लोकायला व्हायला आपल्या गावामध्ये.
म्हणून बसते समजा.
बसते मग, असं आहे ते. फरक पडता आता लवकर.
किती दिवस लागतात बसायला तरी? मग
काय मग?
नमस्कार ऋतू, नमस्कार कर.
नमस्कार कर बाळा.
हा.
नाही नाही, जाऊ दे.
नमस्कार करत नाही ऋतू
मला लई रिकामी लेकराचं. बाबा पोळी देऊ.
का कशी काय मग कोमलची तब्येत कशी काय?
आता बरी बापा, जरा थोडा फरक पडला जरा. अरे बाबा रे, पडीन ना. अ बेटा, भाऊ खाऊ घाल बेटा.
बरं वाटतं का जरा?
आज थोडा फरक पडला म्हणते बापा. आता एक एक फरक पडत नाही बापा त्याचा बी, काय करसान.
हो ना. काय झालं ते पहिलेच तर आता तंग जरा एकदम हालत सोडायला तिथे ना.
हा, लोड झाली ती.
लोड झाली आता.
अरे म्हणते.
तर आपण तरी काय करसान बापा, ज्याचं त्याला स्वस्त आलं आहे की नाही.
हो ना. तुला माहित आहे का नागिन म्हणजे काय?
अरे बाबा, नागिन म्हणजे अंगार करते लई.
हाव काय?
मग लई लोकायला व्हायला आपल्या गावामध्ये.
म्हणून बसते समजा.
बसते मग, असं आहे ते. फरक पडता आता लवकर नाही बसत ना रे बापा ते.
किती दिवस लागतात बसायला तरी? तरी 8-15 दिवस लागत आहे की?
15 दिवस. मग कमी पडता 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 पडते, असं आहे ते.
15 एक दिवस आहे की?
काय करशील राडेल बिडेल नाही बिचारी ते. पडी न पडता पडता फरक.
हा, काही झाली आहे.
औषधानं हा.
उमजच नाही ना हो, काय म्हणून जादा झालं तर उमजच नाही.
लय जण व्हायला आपल्या गावात.
आपल्या गावात होऊन बसेल आहे की?
हा, व्हायला आपल्या गावात लय लोकांना व्हायला.
पण मला असं वाटतं सगळ्या माणसालाच होईल, बायाला नाही होईल अजून.
नाही, माणसाला होत. माणसाला.
माणसाले होते, बायाले होते.
म्हणजे मी दोन तीन जणांनी विचारलं का आपल्या शेजारी बी, त्याने म्हणे की या माणसा झालं, त्या माणसं झालं, या झालं, पण बाईला कोणी सांगितलं की बाईला झालं म्हणून.
हा. हा, माणसाला व्हायला लागलं. नाही नाही, बाई नाही झालं, माणसाला व्हायला.
माणसं आहे की, आणि ते जरा बाई जास्त गाजतं ना
हा. हो काय?
हम्म.
पडता पडता पडली
असं आहे ते. आणि बरं ते हायत आहे बाई, पण तिला दिवस बी देत नाही रे, ते जास्त परेशान होईल तिची.
हो काय?
आणि तिला अजून दवाखान्याचा इलाज करायचा तर औषध गोळ्या चालत नाही तिले.
आडे मग
मेन काय
औषध गोळ्या बंद असतील मग करायला आता सध्या.
नाही, त्या डॉक्टरने ना की कमी कमी पावरच्या गोळ्या दिल्या.
तर माझा सध्या गोळ्या खाऊनच राहिले का तरी?
हा.
पडता पडता पडली.
गोळ्या बंद नाही?
नाही, मग त्या गोळ्या ते आगीन बाहेर नाही ना, तर गरम जवळ जाईन ते.
म्हणजे डॉक्टरनं देईल गोळ्या आहे की काय?
डॉक्टर नाही, आयुर्वेदिक आयुर्वेदिक.
वैदान द्यायला आहे? आयुर्वेदिक गोळ्या डॉक्टरनं?
आयुर्वेदिक गोळ्या. हा, आयुर्वेदिक डॉक्टर आहे ना.
आयुर्वेदिक डॉक्टरनं दिलेला आहे.
हा.
हां.
मग त्याला पहिले सांगितलं की दिवस आहे म्हणून.
हां.
मग त्याला कमी पावरच्या द्यायला, मग त्याला मग ते टाइम लागेल ना. मग सडाबाईला कसं भारी गोळ्या दिल्या लवकर बसतं.
ना ना, काय इलाज करा तरी काही सुचून नाही राहिलं.
हा, तो मग बिचारा मॅड झाला इकडे तिकडे हिंडू, काय करीन बापा तो तरी. पोरी झालं तर बायकोचं, बायको झालं की पोरीचं.
काय करता आपण तरी आता? आहे की नाही?
बसल्यावर जाणं पण आपल्याला भेटायला.
जाणं पडेल बाबा तिला भेटायला एकदा. बसल्यावर नाही, आताही चला मला, पण त्या सोनीला चांगलं लागत नाही ना, काय करसा? माझी आताच म्हणते जाऊन या एकदा पाहून, पण त्या सोनीला चांगलं लागत नाही अजून. काय करसा? तिला ताप आली.
आणि एकदा जाऊन येणं होते की मग माहीत जातो.
आता अजून आपल्या इकडे लग्नाला जाणे, अजून आपल्या मागे बी लय काम आहे बाप्पा.
जाऊ आरामानं.
मग आता आहे ते.
आरामानं जाऊ आता काही नाही.
मला काय वाटतं की लग्नाला जायच्या अगोदर आपण तिच्याकडे जा, मग तिकडून तिकडे लग्नाला जा. तिथे काही लग्नाला येऊ शकत नाही आता.
तसंच काही करणं पडेल आता.
इकडून असं पहिले लग्नाला जाऊ, म्हणजे आपण पहिले जाण्याला जाऊ आणि मग त्यांच्यासोबतच लग्नाला जाऊ. तिची मम्मी आली म्हणता आज. तिला म्हणलं मग तेव्हा माईला घे म्हणलं बोलून जरा, माय माऊलीचा फरक पडतो.
आली काय?
तिच्यापाशी बसली तर लय झालं ना.
हा, तेव्हा तिला बरं वाटते.
सांगितलं हां. आणि त्या मला जरा सारा आहे, तो मग काम नंतर थोडं तिच्यापाशी बसेल, काय करता? तिला म्हणलं तू जे बोलून घे तिच्या माईले, तू जरा तिला चांगलं वाटीन आणि तू जरा मोकळा राहशील म्हणलं मग.
हा.
आणलं मग त्यांना बोलून. जेवण बी करायला नाही त्या.
अ
जेवण बी करायला नाही.
जेवण काय धकेन त्याला, ते दुखते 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 केलं, वरच्या माणसाची धकत नाही.
हा ना बाप्पा. आणि सगळी ते मुगा द्यायचं वरण आणि ज्वारीची भाकर.
बस.
दुसरं काहीच नाही.
आता सगळं आलून जीव होऊन जाईन तिचा.
आणि मग आज दोन दिवस आधी तोंडात सारं तोंड सारं पानचट व्हायले.
हा ना मग.
त्याच्यानं काय करसा?
बेकारच काम झालं त्याचं.
हा ना बुवा. आता येऊन गेला तिचा फोन, म्हणलं चांगलं लागतं का? हा म्हणलं जरा लावतो आता जेवण करायच्या वक्ती. जरा बोललं थोडं मन हलकं होऊन जातं बाईचं आजचं बी. घरात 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 एकटीच बसत आहे ती घरात आई घेऊन.
तिची माय येणार होती का माय?
हा आली ना आज दुपारी. बरं आली म्हणलं मग थोडासा आराम जातो. आई बी काय करीन तिच्यापाशी बशीन का काम धंदा आवरी की परीला पायी. आता रोहिणी म्हणलं तरी ती तिले समज फरकच पडतो. अजून नवीन नवीन येतं ते आता अजून.
ते काय अजून नवीन आहे.
हां अजून वसा हातात तिच्या बसली नाही काम धंदा बी. सांगितलं तर करते बिचारी ती बी. तिला आपण काय म्हणसा?
तिला काही म्हणू शकत नाही.
मग ती बिचारी आली, लग्न झालं 15 दिवसापासून आली आणि लगेच कामाला लागली.
आता घरातले कामात करणंच पडते ना मग, मग काय आराम करेन.
तर सगळं तिच्या अंगावर पडलं ना मग आता. आता आईला इकडं तिकडे जाणं पडतं कोमलसोबत. काल बी गेली.
चार पाच जण स्वयंपाक काही विशेष आहे का तरी?
विशेष पण तरी आपल्या घरच्या सारखं नाही ना, एक भाजी केली आणि खाल्ली.
मग बा ते का स्वयंपाकच करणार का वावरात फिरात थोडी जाणार आहे की त्याला बघा खर्च करून वावरात जाणार आहे.
पण तरी बी तरी फरक पडतो बापू म्हणतो, पण लय करणं पडतं घरामध्ये. करणं पडतं ते काय तर काय नाही कांदात घरामध्ये. काय झालं बा?
काय झालं?
चांगलं लागायला का आता? हा
सोनाची तब्येत जरा बिघडली, आता डाऊन व्हायला.
घेतलं आता आज इंजेक्शन घेतलं या.
तिने इंजेक्शन गोळ्या दिल्या म्हणून, पण ते अजून काय झालं तरी लुचच पडला.
हम्म.
काय खाऊ राहिली बेटा?
दुडूची फुलं.
हं? डोळीच्या फुलाची चटणी आहे काय? बघा, धरलाय डोळीच्या फुलाची, ते सोनाला आता खाऊन राहिली. चांगली लागते. इकडे पाय.
हाव ना.
हा.
हाव, चांगली बस.
आता चांगलं लागू राहिला का तुला?
हो, चांगली बस ना परदेशी.
हा.
आता जेवण कर, गोळ्या घेऊन गेले लगेच. हा.
हाव.
घेऊन जशी भाजी, अजून भाजी घेऊन जशी घे, अजून हाताने घे ना. हे सराटा देऊ का?
जेवण कर हा.
पोटभर जेवण कर, नाही तर मग गोळ्या भारी घेणे बरं.
गोळ्या खाणार आहे बरं.
भाऊ खात असेल, भाऊला खाऊ घालतो. आज त्याच्याकडून खोबरं घ्यायचं सारी का चिरायला.
मग चालता काय मामाच्या घरी आता?
आता पोरी कशाच आहे ना बा, पोरी शाळा सुरू झाल्या ना.
खोबरं दे सारी करायला.
का हो सोनल, मामाच्या घरी जाणार आहे काय?
खोबरं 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 दे ना काढून.
हा, आता सोनलची शाळा चालू झाली, पण सोनलची इच्छा आहे पाहिली आपण.
हो ना, तू काढू दे, मी चिरतो म्हटलं ते तू पोळ्या करू राहिली.
सोनल काय माहिती बाबा.
काय झालं मी?
कर मग जेवण हा.
बघा.
आणि हे गिऱ्हाईक पा कसे डब्बू डुबी थांबलते. हे बा, काय पाहू राहिली पाय माहिती बा.
खोबरं पाहिजे खोबरं.
कशासाठी का हो? इकडे पाहो जरा.
काय झालं?
हा पा कशी डब्बू डुबी थांबलते.
काय झालं बा? इकडं नाव.
मसाल्याच्या पुड्या
काय थांबेल तू?
खोबरं.
कशाले?
खोबरं तरी कशाला? खोबरं कशाला?
हा.
खाणे का तुले? हा.
आज कसा काय खोबऱ्याची याद आली तुले?
हे इकडे ठेवायला का माहिती, तिकडे थांबल तू.
पाहो इथं खोबरं. चाल घे एक वाटी, टाक चुल्यात.
चिरे इव्यान इव्यान चिरते.
तुझ्यात लगे.
आणि भर खिशात खांडा करून आणि जाय घरी ना खात खात.
हो गली ना.
हां.
मी तसंच करून चालतं.
दोन तीन सोनलने दे, सोनाच्या तोंडाला चव येऊन जाईल. अरे काही बोलशील की मुक्की आहे?
हो. मुक्की मावशी.
आणि हे हे आमच्या घरातली जरा म्हणजे मुख्य मावशी म्हणता येईल.
हो बा, पाणी सांडलं का अंगावरती? बा, मालिकाच्या अंगावर पाणी सांडलं व.
काय झालं? कोण सांडलं? हा.
दीदीने सांडलं का? राणू दीदी. हा.
अरे राजीन सोनी असे नाव घेता काय?
असं नाही बोलू बेटा.
हा, मग दिदी म्हणत हा.
सॉरी मी पप्पाले. हा, पप्पा फोन नाही का?
इकडं होय, चल इकडं होय, चल गाडीवर जाऊ आपण. हं, चल चल, मी गाडीवर नेतो तुला, चल. गाडी आणली काकानं घरी पाय बरं. गाडी आणल्या का पाय बरं काकानं? पाहुणे एकदा आहे का गाडी? चाल मग आपण गाडीवर जाऊ. ये लवकर पण. हे बा, काही ना काही कसं सांगून त्याला हा तिकडे दावानं पडलं म्हणजे लगेच त्याच्या माई बस जाते.
पप्पाला तोडायला.
पाहिजे लागे हाताले.
काय करू राहिला रे आता? हे बा, लागला खेळायला तिकडे. असं खेळायला पाहिजे काही ना काही. त्याला तिकडे मी त्याला नुसतं सांगायचं पा. हे बा.
काय सांगा?
<laughs> काय सांग ते तिकडे आवाज दिला ना.
काय? ओ मसाला डबा नेलाय ना. ओ कुसनाली कुसनाली कुसनाली.
तिकट लागेल ना तिले.
घे घे लवकर घे, लवकर घे. मा कधी नेला यानं मसाला डबा आणि इकडं. काय करशील बाई, डोके मारते पोरायचं. मसाला डबाच नेला. मग लक्षच नाही बाबा.
मसाले डबा.
हा.
शिरू राहिली का? शिरू राहिला.
हात कापून घे ना त्या.